आज आपण पाहणार आहोत बघा, राज्यभरातील जिल्हा परिषद शाळांना आता अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडणार आहेत. ही ही जिल्हा परिषद बुलढाणा जिल्हा परिषदची माहिती आहे की या बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये 2683 अंगणवाड्या आता प्राथमिक शाळांशी जोडणार आहेत. येत्या शैक्षणिक सत्रापासून अंमलबजावणी, अंगणवाडी सेविकांना मिळणार अध्यापनाचे प्रशिक्षण. हे बुलढाणा जिल्हा परिषदची न्यूज आहे बघा. बुलढाणा, नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी येत्या शैक्षणिक सत्रापासून जिल्ह्यातील 2683 अंगणवाड्या प्राथमिक शाळांशी जोडण्यात येणार आहेत. यामुळे शाळापासून दूर असलेल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या अंगणवाड्यांमध्येही आता प्रभावी प्रभावी आणि शिस्तबद्ध अध्यापन व्यवस्था लागू होणार आहेत. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता शालेय शिक्षणाचा आकृतीबद्ध बदलत आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे तीन वर्ग तसेच इयत्ता पहिली व दुसरी असे पाच वर्ग मिळून पायाभूत शिक्षण हा स्तर निर्माण करण्यात आला आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्या या महिला बालविकास विभागाच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे पायाभूत स्तराचे शिक्षण देताना अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंगणवाड्या प्राथमिक शाळांना ओढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी केंद्रीय सचिवाकडून महाराष्ट्राला संयुक्त पत्र पाठवले असून त्यात अंगणवाडी व शाळांची जोडणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच यात अंगणवाडी सेविकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्याची सूचना करण्यात आली आहे. CBSE पॅटर्नसाठी तयार विद्यार्थी. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये CBSE म्हणजे CBSE pattern राबवण्याची प्रक्रिया सुरू असून त्या दृष्टीने प्राथमिक शिक्षणाचा पाया पाया अधिक मजबूत करण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. अंगणवाड्यातूनच विद्यार्थी योग्य पद्धतीने शिकले तर पुढे त्यांना CBSE अभ्यासक्रम समजून घेणे सुलभ होणार आहे. तर 1435 जिल्हा परिषद शाळा आहेत. या शाळांना आता अंगणवाड्या जोडण्यात येणार आहेत. तसेच त्यासाठी सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. शिक्षकांनाही प्रशिक्षण देण्यात येणार आहेत. आणि अंगणवाडी आणि प्राथमिक शाळा यांची जोडणी कशी करतात, म्हणजे मॅपिंग कशी करतात, याचा पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे. आता या ठिकाणी तालुकानिहाय अंगणवाड्या दिलेल्या आहेत. हे जे बुलढाणा जिल्हा परिषदमधले बुलढाणा जिल्ह्याचे ते जे 13 तालुके आहेत, त्यामधल्या या अंगणवाड्या दिलेल्या आहेत. तर दर्जेदार शिक्षणाची हमी, शालेय शिक्षणाची गोडी उपयुक्तता बालवयातच मुलामध्ये निर्माण झाली पाहिजे, याच हेतूने या महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवला जात आहे. अंगणवाड्या या शाळांमधील समन्वयामुळे प्ले टू प्रायमरी हा टप्पा अधिक सुसंगत व गतिशील होईल अशी अपेक्षा आहे. आता बघ, या ठिकाणी पायाभूत सुविधांचाही भर. या योजनेअंतर्गत फक्त अध्यापनच नव्हे तर अंगणवाड्यामध्ये पायाभूत सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यामध्ये शिक्षण सामग्री, बसण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहे आणि पाणी यासारख्या आवश्यक गोष्टींचा समावेश आहे. अंगणवाडी सेविकांना SCERT आणि डाएटच्या माध्यमातून शिक्षकासारखेच प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या ठिकाणी जे माननीय शिक्षण अधिकारी आहेत यांनी या ठिकाणी विचार सांगितलेले, त्यांचे मत व्यक्त केलेले आहेत. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाड्या जिल्हा परिषद शाळांना जोडण्यात येणार आहेत. येत्या शैक्षणिक सत्रापासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहेत. म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षापासून 2025-26 पासून याची खरी अंमलबजावणी होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.